जीव नुसता कासावी होऊन गेलाय बघा. पाईपलाईन फुटले इथं. ह्या शेतकऱ्यानं बघा आंबा लावले तर आणि खड्डं खांदताना इथं पाईपलाईन फुटले. मी म्हणतो पाणी कसं येईना, पाणी कसं येईना वर. वाट बघून बघून दमलो तर इथं पाईपलाईन फुटली. बघितलं हो, लय बेकार कंडिशन आहे. श्रावणी आहे एकतर ताकद नाही आधी अंगात आणि ही उन्हात असलं घाम व्हायला लागले हो काय. इतकं बेकार कंडिशन आहे हो. ही एवढी माती साईडला खाल्ली आहे, अजून लय काढायची आहे. भरून गेलाय नुसता. तर ही बिचारी अजून कशाला आली इकडं? अगं बाय बच्चा की आता कशाला आली इथं? काय पाणी आणलंय आणि काय? आज आहे आधीच आजारी आहे आणि इकडं आली बेगा बेना. हे अशी टकोरीला टेन्शन देते माझ्या अजून. उन्हात कशाला आली आहेस तू?
पाणी प्यायला नाही तुम्ही, ऊन लागते.
काय मोठा अवघड आहे या. ऊन पडलंय मूर्खाच इथं, मला चक्रायचं वेळ झाली या. टोपान काढ ही. बसायचं घरात तर उग ही कर बसती या. आणि सगळ्या हा इथं सगळ्यासनी इथं उकूर लागायला कोणी येत नाही ती. मला मका नेहमी पाहिजे आणि यावं नेहमी पाहिजे असली करते नुसती. ठेवत ते झाड आहे सावलीला, त्या नारळ आहे सावलीला ठेवत आणि जा घरी तो. इथं उन्हाची उगं थांबू नकोस. पिटू दे, येळ लागू दे, नाही तर किती का उशीर लागना. काढतो माझी मी. उन्हात फिरू नको अजिबात. आपला आपला जीव धाड नाही आणि इकडं उगं हे करत बसायचं. गोळ्या खाल्लेल्या आधीचा करत या. त्या गोळ्यानं गोळ्यानं थोबाड सुजलंय पाक. लय हाल आहे तर बघा. तमाशा बघती ती घरातली नुसती, करू लागायला येत नाही ती, काय नाही ती. आता इथं पाईपलाईन फुटली, इथं झटू लागायला येणार नाही, इथं त्याला दिसणार नाही. पण पीक चांगलं आलं का निम्मं माझं आहे, याव निम्मं आहे, त्याव निम्मं आहे. बायको फुलवत्या लगेच ही पळतो या महाग महाग लगेचच पळतोय. वायचं कान भरलं नाही तोपर्यंत ही लगेचच मागं येतोय माझ्या. मला निम्मं पाहिजे, मला याव पाहिजे. और हिथं कष्ट किती करावं लागतं या. हा ह्याचं काय आहे का सांगा? कष्ट हिथं ही करता येणार नाही. आयत्यावर लगेचच म्हणायचं तुला कोणी पेरायला सांगितलंय. वाटाप पण करून टाक ना. ही झक माराय तुम्हाला सांगतो, एकत्र असला कधी परपंच नसावा एकत्रातला. ही सेपरेट कायम असलेलं बरं. लय बेकार कंडिशन आहे राव खरंच.
फक्त आयतं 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 आजपर्यंत नुसतं आयतंच सगळं आयतं, घरादारासहित जमिनीसहित सगळं ह्यांना आयतं दिलं तरी पण अजून पण आयतंच. मग माझंच डबऱ्यात घालायचं कुठं तर मला, मग ह्यांची समाधान होईल. वारा तर थोडासुद्धा वारा नाही. आता वायशी झुळूक सुटली बघा. लय बेकार ऊन, आबाळाचं असलं ऊन लागतंय ना, लय बेकार. त्याचा उपवास असल्यामुळे आता ह्या असल्या कामाला मी डरमते बी, अजिबात धरमत नाही असल्याला. आणि हे काढणारच, 2 तास लागू द्या, 3 तास लागू द्या, एकटाच काढणार आणि एकटाच ह्याला जोडणार. त्याला आता पुन्हा येऊ देतात तर सांगतो. इथं पाणी भरायला ही कसं येतं या भिजवायला इकडं तकडं. आता पेरलेल्या दिसा मागतोय, पडाक पडले त्यातला पेर की म्हणावं. आणि हिथं नळे जोडायला हिथं खर्च दी, हिथं कष्ट करू लागाली. आ घरात बसतोय बायकोसोबत नुसता ना, हिथं फुलवलं का लगेच येतोय टाचा उचलतच इकडं, मला निम्म दे, मला निम्म. आ असलं बोलाय कोणाला पण येतो, जे कष्ट करतं का त्यांना कळतं. आणि कमेंटमध्ये पण आबाची बाजू घेणाऱ्याच नाही त्यांना ही दिसत नाही कष्ट. मी स्वार्थी आहे दिसतो या, मी स्वार्थी आहे, मला म्हणते ही स्वार्थी आहे, गबाळ दाबलं. हा गबाळ दाबलं आहे म्या, ह्याच्याकडे होतं 5-50 लाख, ती गबाळ म्या दाबलं या. तर एवढं उखरण बसवायचं मग खाली आहे हो, लांबपर्यंत आता उखरा लागते. आता साकीट नाही, आता साकीट जाऊन आणावं लागते अजून. मग झालं माझं 4 तास ह्यातच गेलं, तास 1.5 तास ह्याला उखरायला, दिगंचीला जायला, गावात एक पेटवाय काय भेटत नाही, खेडगाव दिगंची आटपाडी शेवट काय भेटत नाही. आता हे दिगंचीला जायचं,
Navlaji Dhanagara Basima Fina.
दिगंचीला जायचं आणि पुन्हा तुम्हाला सांगतो हे आणायचं आणि मग बसवायचं. इथं बसवायला तर एकट्याला बसते का, एका बेकासला फोन करावा लागणार आहे, तेव्हा ही जोडायचं होणार आहे. साहित्य असलं म्हणजे काय वाटत नाही, आपल्याकडं साहित्य नाही तुम्हाला सांगतो येड्यागत होतं. इथं माळाला काय भेटतं या. ही JCB ह्याने काय केलं, खड्डं पाडलं इथं बघा, ही झाड इथं लावलं आहे, त्यामुळं इथं दात्र्या लागला आहे. दात्र्या लागल्यामुळं आता काय बोला येत नाही, खड्डं चढायला लागली ती. उखरावंच लागते आपल्याला, किती जरी काय केलं, दिवसभर थांबलं आणि नाही थांबलं तरी उखरावंच लागतंय. उखरून ठेवलं आहे बघा आता, तिथं उखरून ठेवलं आहे. एकास यायला लागलाय, आबाळ तावतंय मांदाळ, एकास यायला लागलाय. त्याला म्हणलं ये बाबा कसं तर जोडू आपण दोघं.
गावातनं एक जोडीदार यायला लागलाय वाखान, ती तसलं सरकावाय सुलिचेनचं सरकावायचं वाखान, ते दुसरं एक वाखान आणि सुलिचेन घेऊन यायला लागलाय. एकाच यायला लागले आता त्याची दारं त्याची बी मोटर चालू पडते ना, त्याच्या आईला त्याचं लावलं दाऱ्यावर आणि ती आलाय. लय कामावर पडतंय गडी, नाही तर अवघड आहे, माझ्या एकट्याच लय अवघड आहे. मित्र गडी चांगला आहे बघा, हा खालीला कधी पण येतंय, हातातलं काम सोडून येतंय. काय करायचं, बोल बोल तवा येतंय. बघा एखादी पोरगी असली तर त्याला गड्याला चांगला आहे गडी, परपंचाचा गडी आहे, तुम्हाला सांगतो लय कष्टाळू आहे. असली एखादी आमच्या धनगराची पोरगी तर बघा, काळी सावळी का ना तर बघा गडी जरा लग्नात थाटला आहे, घरचं दारचं सगळं चांगलं आहे, जमीन जागा आहे सगळं, हिर बीर पाणी बिनी उन्हाळ्यात स्वतः टचून आहे बघा, काळी झार जमीन आहे, घरदार चांगलं आहे. असलं तर बघा गड्याला एखादी तुमच्या माहितीनं. आला बरं का, तुम्हाला सांगतो कामाव गडी आहे, आईला काय का म्हणणार बरं, गडी एवढा आहे बघा, गडी आला म्हणूनच तर आला बघा. बघा ही तुम्हाला सांगतो आता ही इकडे ही केलं या <clears throat> गडी आता कापायला लागला या व्यवस्थित विकास राव गडी लय भारी आहे गडी, तुम्हाला सांगतो माहितीतला गडी आहे हो जरा. <clears throat> कप कन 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 व्यवस्थित
एक सबर जुना झालाय लागा.
मोडला का एकसा?
मोडला.
का म्हणा एकसा लय दिसा एकसा या लय मागणं कापलं रे.
मोठ दबलेला आहे रे.
होय बरं बरं, साकीट तर बसेल की तेवढ्यात.
हं.
उकरायचं म्हणलं का आता भोंड जिरली आहे पाक, लय उन्हाच उकारलंय लागा. काय एकसा बिन मोडला बघा, काय करायला लय दिसाचा एकसा होता. अलीकडच्या ह्याच्यावर पाय ठेव की म्हणजे हां
नाही रे, खाली टेकान लागते.
दगड ठेव मग एखादा खाली त्या दगड ठेव, दगड
चिमतेस.
चिमतंय त्या आईला अवघड झालं काय.
एक पण आहे दुसरं.
एकसा पण नाही लागा, एवढंच होतं लागा, दमादमान तेवढं होईल. तुझ्या साईडला वडून धरती पाईप म्हणजे हे होतं. हां हां वाट तसं वडून धरलं का व्यवस्थित जाते. नशीब पण बेकार आहे बघा, एकसा पान होतं ती बिन मोडलं. बाब 20-30 रुपये जे बरं इथं माळाला ऐन टायमाला भेटत नाही ना. वार वाघर्या कापलं बघा गड्यानं. आता इकडं एवढं कापलं तर मग बघू आता बसवाय अपदा करते कसं करते कोणा ठाव.
नाही.
जाऊ दे, असू दे, घाण असली तर जाते प्रेशर निघून.
पाईपलाईन लईच वर आहे रे.
वर पाईपलाईन वरान वाडावाडी झाली रे. आता बघा तिकडची कापली ते साईडची, आता इथलं कापा लागलं या. एवढं कापवलं का बसवून ओकेच होते बघा. हां इकडं जरा पसारून रान आहे ना, खान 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 होते बघा.
हम्म.
एकसा मोडला हो माझा. आता टिप्पा तुकडा आणलाय, आता ते तुकडा टाकून टाकी चेन आणलंय. लगा युद्धपत्र निम भिजाय झाला असला का?
मग काय?
लय अवघड झाला असला का? ही लय जुनी पाईपलाईन हो, ही दुसऱ्या हिरी कोण पाईपलाईन नाही तुम्हाला सांगतो, ह्याला वापरच नाही कधी. आज येळायला तुम्हाला सांगतो हे केलंय.